हनुमंत चितारे भीमा कोरेगाव स्तंभ सेवा संघाचा महाराष्ट्राचा उपाध्यक्ष मी आपल्याला पत्रकार परिषद घेण्याच्या पाठीमागचा मूळ उद्देश आज आपण पाहतोय की महाराष्ट्रामध्ये महारवतनाच्या जमिनीच्या संदर्भामध्ये काही रणकंद माजलेला आहे त्या संदर्भात गेल्या दहा वर्षापासून आम्ही जवळपास महारवतनाच्या जमिनी मागासवर्गीय समाजाच्या माणसांना परत भेटाव्यात व भूमिहीन भेट, शेतकऱ्यांना पुन्हा जमीन भेटली पाहिजे या संदर्भामध्ये आम्ही मान्य इंदापूर तालुक्याचे माजी तहसीलदार सूर्यकांत येवले साहेबच त्यावेळेस तहसीलदार होते आणि त्यावेळेस पण आम्ही आंदोलन केलं होतं त्यानिमित्ताने आज इंदापूर तालुक्यामध्ये काय नेमका प्रकार आपल्याला पुढं आणायचं आहे काय नेमकं का आम्हाला तुमच्यापर्यंत पोचवायचं यासाठी आजची पत्रकार परिषद आहे मी प्रथम या सर्व पत्रकार परिषदेसाठी आलेल्या सर्व पत्रकार बंधूंचं हार्दिक असं स्वागत करतो आभार व्यक्त करतो बंधूंनो आपण पाहत असा की महाराष्ट्रामध्ये ज्या ज्या पद्धतीनं मागासवर्गीय समाजाच्या जमिनी लुटल्या जातात बेकायदेशीर पद्धतीने खरेदी खत केलं जातं हे कोणत्या पद्धतीने केलं जातं याच्याबद्दलचं जिवंत उदाहरण आपल्यासमोर आता महाराष्ट्रामध्ये गाजत आहे आज प्रश्न गेली दहा वर्षापासून आम्ही इंदापूर तालुक्यामध्ये पडथळत असताना तपासत असताना अनेक जमिनी आत्तापर्यंत बेकायदेशीर पद्धतीने खरेदी करत झालेले आम्हाला दिसून आलेले मला समाज बांधवांना या माध्यमातून प्रश्न विचारायचा आहे आणि इतरही ज्यांनी खरेदी घेतलेली आहे किंवा इतर, कि इतर काही सुवर्ण लोकं आहेत त्यांना माझा प्रश्न असा आहे की मागासवर्गीय समाजाच्या लोकांना मिळणारी ज्या आरक्षणाचा लाभ आहे ती भेटत असेल त्यावेळेस तुमचा अटका काठी त्या ठिकाणावरती येते त्यांना विरोध केला जातो त्यांना आरक्षणाचा लाभ भेटू नये म्हणून प्रयत्न केले जातात किंवा त्यांच्याबद्दल संरक्षणासाठी कायदा केला आहे जो ॲट्रॉसिटी ॲक्ट आहे त्या संदर्भामध्ये काम केल्यानंतर ना त्याही संदर्भामध्ये अनेक संघटना मागासवर्गीय समाजाच्या विरोधामध्ये जाऊन संरक्षण कायदा बरखास्त करावा आणि ॲट्रॉसिटी ॲक्ट कायदा नामंजूर करावा यासाठी आंदोलन केले जातात तर मलाचा प्रश्न या, या संदर्भात या सर्व लोकांना आहे म्हणजे महाराष्ट्रातल्या सर्व जनतेलाच आहे की जर आमच्या जमिनी तुम्हाला चालत असतील तर मग आमचं आरक्षण तुम्हाला का चालत नाही हा आमचा प्रश्न आहे नेमकं तुम्हाला आमच्या समाजाचा हा इतका द्वेष का आहे महाराष्ट्रामधल्या महाराष्ट्र डेव्हलपमेंट कॉर्पोरेशनच्या माध्यमातून आपण पाहिलं असेल की महाराष्ट्रामध्ये विकास निधी प्रकल्प आयोजित करण्यासाठी एम माध्यमातून जेवढ्या जम जमिनी संपादित करण्यात आल्या त्या बहुतांश साठ टक्के जमिनी ह्या मागासवर्गीय समाजाच्या लोकांच्या म्हणजे महाराष्ट्र शासन असन महाराष्ट्र सरकार असेल हे सुद्धा मागासवर्गीय समाजाच्या जमिनीवरतीच आपला डोळा ठेवून आहे या जमिनी आम्हाला कुणी मेहरबानी म्हणून दिलेल्या नाही तर छत्रपती शिवाजी महाराजांच्या कालखंडामध्ये आम्हाला सर्वांना शूरवीराची पदवी म्हणून इनामी जमिनी आम्हाला भेटल्या त्यानंतर ना आम्हाला हडकीच्या जमिनी भेटल्या मारतीच्या जमिनी भेटल्या आणि अशा वतनी जमिनी आम्हाला छत्रपती शाहू महाराजांनी सुद्धा दिले मग हा जमिनी देत असताना त्यावेळेचा एक कायदा पारांकित करण्यात आलेला होता त्या कायद्याचा मध्यवत्त असा विषय होता की नव्याण्णव वर्षासाठी त्या मालकाला त्या इनामदाराला वतनदाराला त्या जमिनी कसता पर येतील परंतु त्या विकता येणार नाहीत असा कायदा महसूलमध्ये आहे असा असताना सुद्धा काही धनदाटगे लोकांनी आपल्या या मागासवर्गीय समाजाच्या लोकांच्या ज्या जमिनींमध्ये वारसदार नाहीत किंवा नोकरीच्या माध्यमातून असन व्यवसायाच्या माध्यमातून असन शहरी भागामध्ये स्थलांतरित झालेले आहेत अशा लोकांच्या जमिनी त्यांनी बेकायदेशीर पद्धतीने खरेदी खतं करून त्याचप्रमाणे कलेक्टर असतील प्रांत असतील यांच्याकडे बेकायदेशीर पद्धतीने खरेदी खताचा नजराणा भरलेला आहे आणि त्या जमिनी बळकावलेल्या आहेत मी इंदापूर तालुक्यातल्या जनतेला आव्हान करतो की आपण सर्वांनी आता जागरूक झालं पाहिजे की आपल्या समाजाच्या जमिनी आपल्या समाजातल्या लोकांना महागारे मिळाल्या पाहिजेत यासाठी गेली दहा वर्षापासून आम्ही प्रयत्न करत आहोत आत्ताही आम्ही प्रयत्न करणारच आहोत या माध्यमातून आम्ही इंदापूर तालुक्यामध्ये पाच सहा शेतकऱ्यांना आत्तापर्यंत जमिनी मिळवून दिलेल्या आहेत त्याची जिवंत उदाहरणं आमच्यापाशी आहेत आता मी आपल्यापर्यंत येण्याच्या पाठीमागचा उद्देश असा आहे की बावडापासून असन ते पर्यंत किंवा इकडून संसर सुरण्याच्या पट्ट्यापासून असन भवानगर पट्ट्यापासून असन ते पार्क पळसदेव बिजोडी हिंगणगावच्या पट्ट्यापर्यंत असन या सर्व गावांमध्ये आमच्या लोकांना मागासवर्गीय समाजाच्या लोकांना महारवतनाच्या जमिनी विशेषतः महारवतनाच्या जमिनी हे दिल्या गेल्या होत्या आणि या दिल्या गेलेल्या जमिनी पानवट्याच्या शेजारी असल्याकारणाने त्यांना त्या ठिकाणावरती गावकुसाच्या बाहेर ठेवणाऱ्या समाजाला चांगल्या कसदार जमिनी भेटल्या आणि काही कारण असतो इथल्या राजकीय पुढऱ्यांच्या हे लक्षात आल्यानंतरनं इथील राजकीय पुढऱ्यांनी आमच्या समाजाच्या जे असुशिक्षित आहेत जे शिक्षित नाहीत अशा लोकांना गाठून इथल्या अशिक्षित का व्यक्तीला भेटून त्यांना खोटं नाटक सांगून त्यांचा एक जुमला तयार करून आमच्या लोकांची फसवणूक करून त्या जमिनी लाटलेल्या आहेत बेकायदेशीर पद्धतीने खरेदी खतं करण्यात आलेले आहेत आणि म्हणून या जमिनी मी महाराष्ट्र सरकारला त्याचप्रमाणे आपल्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री असतील देवेंद्र फडणवीस साहेब असतील त्याचप्रमाणे महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे साहेब असतील आणि मी तालुक आपल्या तालुक्याचे आमदार मान्य कृषीमंत्री दत्तात्रेमाव बरणे यांनाही विनंती करीन की आपण कृषी मंत्री हा शेतकरी पुत्र आहात हा आवाज इंदापूर तालुक्यामधल्या सर्व जनतेचा म्हणून आपण आत्ताच्या नागपूरच्या अधिवेशनामध्ये लक्षवेधी ह्या संदर्भामध्ये मांडावी आणि मागासवर्गीय समाजाच्या जमिनी इंदापूर तालुक्यामधल्या जर तो मूळ वतनदार किंवा व मूळ इनामदार जर जिवंत असेल तर त्याच्या नावावरती पुन्हा ती जमीन करण्यात यावी जर तसं नसेल तर त्याचे जे वारसदार आहेत त्यांच्यावरती त्यांची नावं लावून त्यांना ती जमीन पुन्हा वापस करण्यात यावी हजारो हेक्टर जमीन इंदापूर तालुक्यामधली आज बेकायदेशीर पद्धतीने विक्री आणि खरेदी झालेली आहे त्याचप्रमाणे वर्ग नंबर दोनच्या जमिनी तर खरेदी विक्री करता येत नाहीत ते फॉरेस्ट विभागाच्या जमिनी असतात तरीसुद्धा कलेक्टरकडं तेरा टक्के चाळीस टक्के असं काहीतरी नजरा भरून त्या ठिकाणावरती त्याचे रक्कम भरल्यानंतरनं कलेक्टरकडनं परवानगी घेतली जाते ही कलेक्टरला परवानगी देता येत नसताना सुद्धा त्या पद्धतीचा नजराणा भरून काही लोकांच्या खरेदी करण्यात आल्यात त्यातलं एक बादलवाडीचं उदाहरण आहे बा एक उदाहरण आहे त्याचप्रमाणे मदनवाडी गावचं एक उदाहरण आहे त्याचप्रमाणे असं बोंदवडी असन किंवा इंदापूर तालुक्यातल्या बहुतांश सर्वच गावांमध्ये अशा जमिनी आहेत आणि म्हणून मी महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांना विनंती करीन की आमच्या जमिनी आता तुम्ही आम्हाला माघारी द्या आमच्या वारसांना जगण्याचा उपजीविकेचा व्यावसायिकाचा मार्ग जर उभा करायचा आम्हाला असेल आणि आमच्या पिढी जर नवीन पिढी निर्माण करायची असेल सुशिक्षित पिढी निर्माण करायची असेल तर त्यांच्या उदरनिर्वाहाचा प्रश्न मिटवण्यासाठी आम्ही सर्वांना विनंती करेन की आपण सर्वांनी या जमिनी आमच्या महागारी आमच्या वारसांना दिल्या पाहिजे जर असं नाही झालं तर मी आपल्याला या माध्यमातून सूचित करू इच्छितो की इंदापूर तालुक्यामध्ये पुढील चार पाच दिवसामध्ये एक मोठी पत्रकार परिषद आम्ही त्या ठिकाणावरती आयोजित करणार आहे आणि सर्व सामाजिक संघटना आम्ही या ठिकाणावरती सर्व संघटनांना या संदर्भामध्ये माहिती देऊन पुराव्यानेशी माहिती देणार आहोत बोलणार आहोत त्याचप्रमाणे सर्व गावांमध्ये आम्ही गाव भेटी दौरा सुरू करणार आहोत आणि यानिमित्ताने इंदापूर तालुक्यातल्या ज्या ज्या आमच्या लोकांना ज्यांची ज्यांची जमीन या ठिकाणावरती अशा पद्धतीची घेण्यात आलेले किंवा लुबाडण्यात आलेले किंवा बेकायदेशीर पद्धतीने कोणी खरेदी खत केलेला असेल तर त्याही मी लाभधारकांना किंवा त्या बे भूमिहीन झालेल्या शेतकऱ्यांना विनंती करीन की आपण सर्वांनीसुद्धा या आंदोलनामध्ये आम्हाला सहकार्य करण्यासाठी उभं राहिलं पाहिजे आपल्याकडे काही डॉक्युमेंट त्या पद्धतीचे उपस्थित असतील असतील तर ते आमच्या स संघटनेच्या पदाधिकारी किंवा माझ्याशी डायरेक्ट संपर्क आपण साधून ते कागदपत्र कागदपत्र आम्हाला तुम्ही सादर करावेत हा लढा इंदापूर तालुक्यामध्ये आम्ही उभा करणार आहोत आणि सर्व सामाजिक संघटनांना मी विनंती करणार आहे की आपण इंदापूर तालुक्याच्या पत्रकार परिषदेसाठी यावं त्याचप्रमाणे सर्व समाज संघटनांना पुन्हा पुन्हा विनंती करेन आणि कुठल्याही पक्षाचा याच्यामध्ये कुठलाही बदल असणार नाही तो कोणत्याही पक्षाचा असू शकतो कुठल्याही संघटनेचा असू शकतो फक्त एकच ध्यास इंदापूर तालुक्याच्या सर्वांगीण विकासासाठी मागासवर्गीय समाजाच्या जमिनी महागारी मिळाल्याच पाहिजेत आणि त्यातली त्यात महारवतनी जमिनी इनामी जमिनी वतनी जमिनी आम्ही महागारी घेतल्याशिवाय राहणार नाही मी या पद्धतीने सांगतो या ठिकाणावरती त्याचप्रमाणे या मोर्चाच्या संदर्भात जी तारीख आहे ते आपण इंदापूरच्या पत्रकार परिषदेमध्ये जाहीर करणार आहे आणि त्याच ठिकाणावरती किती दिवसामध्ये हा आंदोलनाचा पवित्र आम्ही उभा करणार आहोत ती तारीख जाहीर केल्यानंतरनं गावभेटीच्या दौऱ्याचा सर्व संकल्प आराखडा त्या ठिकाणावरती देणार आहे आणि त्याच पद्धतीनं त्याच ठिकाणावरती काही निवडक चार पाच प्रकरणं माझ्यापाशी आत्ता आहेत त्या प्रकरणाची प्रती मी सर्व संबंधित पत्रकार बंधू आणि संबंधित विभागाला पण त्या संदर्भात माहिती देणार आहे आणि म्हणून मी आपल्याला सर्वांना विनंती करीन की आपण इंदापूरच्या पत्रकार परिषदेसाठी सुद्धा उपस्थित राहावं शक्यतो बुधवारी आपण या ठिकाणावरती इंदापूर तालुक्याच्या इंदापूर गेस्ट हाऊसला यावं आणि सर्व पत्रकारांनी आणि समाज बांधवांनी त्याच्यामध्ये सहभाग नोंदवावा या ठिकाणावरती थांबतो जय भीम जय भारत नाना तुम्ही ज्या जी पत्रकार परिषद घेतली महारावतनीच्या जे जमिनी संदर्भात ते महाराष्ट्राला जे महारावतनी जमिनीचं पुण्याचं जे प्रकरण गाजतंय आणि त्याच्यामध्ये आता अजित पवारांच्या सुद्धा राजीनाम्याची मागणी झाली आणि अजित पवारांनी ते सर सर्व आरोप फेटाळले की आम्हाला चुकीच्या पद्धतीने याच्यामध्ये गोवण्यासाठी किंवा आम्हाला बदनाम करण्यासाठी या गोष्टी केलेल्या आहेत तर तुम्ही हा महाराष्ट्री जमिनीचा मुद्दा आत्ताच काढला नाही माहितीसाठी आपल्याला सर्वांना सांगतो मगाशीच मी सांगितलं आपल्याला की मी तहसीलदार सूर्यकांत येवले साहेब असताना भूमिहीन शेतकऱ्यांसाठी आणि मागासवर्गीय समाजाच्या लोकांना जमिनी भेटाव्यात म्हणून भव्य दिव्य असा मोर्चा इंदापूर शहरामध्ये आम्ही तहसीलच्या समोर काढलेला होता त्या संदर्भामध्ये आम्ही दोनशे चौऱ्याहत्तर भूमिन शेतकऱ्यांची प्रकरणं आम्ही दाखल केली होती त्याच्यामध्ये जवळपास महारवतनाच्या जमिनींच्या संदर्भामध्ये एकशे एकतीस म जे भूमिन शेतकरी आहेत आणि ज्यांची विक्री झालेली आहे आणि बेकायदेशीर पद्धतीने झालेले आहेत याचाही डाटा आम्ही दिलेला होता त्या संदर्भात आम्ही श्रीकांत येवले साहेबांनाही माहिती विचारण्यात आली होती त्याच्यानंतर मेटकरी मॅडमलाही विचारण्यात आली होती परंतु त्याच्यावरती कुठलाही तोडगा असतागायत निघाला निघालेला नाही परंतु हा आजचा प्रश्न तुम्ही म्हटल्याप्रमाणे बराबर आहे की पार्थ साहेबांचं या ठिकाणावरती नाव निघलेलं आहे परंतु हा आजच्या पोझिशनला जर आपण पाहिलं कोरेगा तर कोरेगाव पार्कच्या माध्यमातून ज्या दोनशे चौऱ्याहत्तर काहीतरी वारसदार आपल्याला आत्ता दिसून येत आहेत आणि त्याच्यामध्ये त्या लोकांना सांगण्यात आलं होतं की तुमची जमीन तुम्हाला माघारी मिळवून देऊ आणि म्हणून त्यांच्याकडनं पॉवर ऑफ पॅटर्नी करण्यात आलेली होती ती पावरा पॅटर्नीचा दुरुपयोग करून काही लोकांनी त्या जमिनीची खरेदी विक्री केली करण्यात आलेले असं आता प्रत्यक्ष दर्शनी दिसून येत आहे त्याच्यामध्ये कोण दोषी कोण नाहीत ह्याबद्दल आता आपण त्याच्यावर भाष्य करणं योग्य राहणार नाही किंवा आम्हाला कोणत्याही राजकीय पुढ्यावरती कुठल्याही पद्धतीचा आरोप करायचा नाही परंतु जर इंदापूर तालुक्याचा हा विषय आहे सध्याच्या परिस्थितीला आणि इंदापूर तालुक्यातल्या मागासवर्गीय त्यातली त्यात मारवतनाच्या जमिनी की आम्ही मिळवण्यासाठी गेली दहा वर्ष झालं लढतोय इथनं पुढं आम्ही लढणार आहोत परंतु तुमच्या म्हणण्याप्रमाणे आत्ताच प्रकरण हे अत्यंत लोकांच्या लक्षात येऊ शकतं आणि हे खरा आपल्याला कसं लुटलं जातं याच्या जा पद्धतीचा काही एक प्रकर प्रकरण असतं त्या पद्धतीचा एक जुमला कसा केला जातो हे त्या प्रकरणावरून सिद्ध होतं दुसरा एक प्रश्न ही इंदापूर तालुक्यातील महारवतली जमीन आहे किंवा इनामी जमीन ज्या काय बे बेकायदेशीर खरेदी त्यांची विक्री झाली असा तुमचा आरोप आहे तर या संदर्भात काय तुमच्याकडं असे ठोस पुरावे आहेत आहेत आमच्याकडे ते डाळज नंबर तीनला आणि टाळाज नंबर दोनला एक तशा पद्धतीची जमीन आमच्यापाशी आहे जी भोसले कुटुंबियांची होती परंतु त्या ठिकाणावरती दुसरा एक भोसले कुटुंब असं होतं मराठा समाजाचं की त्याच्या वडिलाचं आज्याचं नाव एकसारखं त्याचप्रमाणे त्या मागासवर्गीय समाजाच्या माणसाच्या आज्याचं आणि वडिलाचं नाव एकसारखं ते कुटुंब मुंबईला राहायला गेलं आणि मग ते राहिल्यामुळं तिथल्या ती इथं येऊ शकलं नाही वीस पंचवीस वर्ष आणि सरकारी नियमाप्रमाणे त्याचा काहीच कर आपल्याला नियमाप्रमाणे कलेक्टर ऑफिसला किंवा महसूल विभागाला भरावा लागतो तो त्यांच्याकडनं भरला गेला नाही आणि म्हणून इथल्या लोकांनी तिथल्या ज्या मराठा समाजाच्या लोकांनी त्या ठिकाणावरती त्या जमिनीचा नजराणा ती जमीन आमचीच आहे आणि मी त्याचा वारस आहे अशा पद्धतीची खोटी माहिती देऊन त्यांचं सध्या नाव लावून घेतलं गेलं आणि त्यांनी ती जमीन पुन्हा इतर त्यांच्या समाजातल्या लोकांना विक्री केली गेली आजही ती कोर्टामध्ये आम्ही केस लढवत आहोत त्या पद्धतीचा आमचा लढा चालू आहे म्हणजे हेच प्रकरण पार्थ पवारांचं आहे म्हणून आम्ही ते प्रकरण उचललेलं नाही तर आमची पण अशा पद्धतीची प्रकरणं आम्ही दाखल केलेली आहेत त्या संदर्भामध्ये विषय आहे इंदापूर तालुक्यामध्ये बावडा भागामध्ये काही शेतकऱ्यांच्या आपल्या अनुसूचित जातीच्या शेतकऱ्यांच्या जमिनी काही धनदांडक्या लोकांनी घेतलेल्या आहेत त्या संदर्भात काय लोकांचं वाद कोर्टामध्ये आहेत आणि काय लोकांनी त्या ठिकाणी वाच्यता केलेली नाही त्यांच्या जमिनी गेल्या तो विषय घेतलेलाच नाही अशा लोकांचं पण काय तुमच्याकडे पुरावं येतील त्या विरोधात तालुक्यातला कुठलाही दंडाडगे पुढारी ना का तो कोणत्याही पक्षाचा संघटनेचा का असा ना जर तो आमचाही असेल म्हणजे तो मागासवर्गीय समाजाचा जरी असेल आणि जर त्यांनी चुकीच्या पद्धतीने जमीन जर घेतलेली असेल तर आम्ही त्याच्या विरोधामध्ये सुद्धा जाऊ आणि दुसरा तर विषय राहतच नाही तालुक्याचे ते आमदार असू माझी असो आजी असो नाही तर पदाधिकारी असो ते कुणीही असेल ज्यांनी कुणी ह्या पद्धतीचा व्यवहार केलेला असेल त्या पद्धतीनं आम्ही त्या त्या शेतकऱ्यांना आम्ही आव्हान त्या माध्यमातून केलेले की जर आपल्याकडे काही डॉक्युमेंट असतील तर ते डॉक्युमेंट आमच्यापर्यंत आपण आणावेत तो कुठल्याही व्यक्तीने जसं तुम्ही सांगितलं की बाड बावड्यामध्ये जवळपास नव्वद एकर जमीन त्या ठिकाणावरती आपल्या मागासवर्गीय समाजाची होती आणि ती आपल्याला मारवाताची होती परंतु धंदाडकी लोकांनी त्यांनी बेकायदेशीर पद्धतीने खरेदीखत करून घेतलं आणि म्हणून त्या लोकांना आज काय कुठल्या पद्धतीचा न्याय मिळाला नाही परंतु आमचा तिथे एक कार्यकर्ता आहे सुद्धा त्याची जमीन महागारी मिळवून घेतली मी आपल्याला त्या माध्यमातून सांगू इच्छितो की जमीन महागारी मिळते ह्या उदाहरण आमचं बावड्यामध्ये आहे आणि त्याचंच पुनर्लोकन आपण सर्वांनी केलं पाहिजे आणि जर बावड्यातल्या शेतकऱ्यांनी आम्हाला विसांगितलं की तुम्ही आमचं प्रकरण लावून धरा तर आम्ही शंभर टक्के इंदापूर तालुक्यामध्ये हे प्रकरण लावून धरू आणि त्या शेतकऱ्यांना योग्य पद्धतीने न्याय मिळवून देऊन त्यांची जमीन मिळवूनच देऊ ना ना आता आपण म्हणता वर्ग दोनची जमीन खरेदी किंवा म्हणजे विक्री होत नाही तर मग लोकांनी कशा खरेदी आता मी घेता खरेदी विक्री असं त्यांचं म्हणणं मग आपल्याला त्याच्यामध्ये सांगू इच्छितो की काही लोकांना धंदाणगी लोक असतात आणि कर्मचारी काही लोक सगळेच नाही परंतु काही लोक भ्रष्ट अधिकारी पण असतात आणि मग त्या भ्रष्ट अधिकाऱ्यांना हाताशी धरून त्यांनी अशा पद्धतीचं म महसूल असेल किंवा प्रांत ऑफिस असेल किंवा कलेक्टर ऑफिस असेल याची दिशाभूल करून त्या लोकांना खूप खो, खोटी कागदपत्रं सादर केलेली आहेत आणि त्या खोटी कागदपत्राच्या जीवावरती त्यांनी खरेदी मारून घेतलेले आहे अशा पद्धतीचा तो, तो विषय आहे करा आणि आपल्याला म्हणजे त्यातनंही सांगू इच्छितो की जर असंही कोणाचा झालेला असेल आणि खरेदी जरी झालेली असेल किंवा कोणाच्या नावावर जरी हो झालेलं असेल तर महसूल अधिनियम आपल्याला सांगतो छत्तीस आणि चोपन्न की आपल्या जमिनी आपल्याला मिळाल्या पाहिजेत आणि ते मिळतात आणि ते मिळवण्यासाठी सगळं प्रावधान बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानामध्ये नमूद करण्यात आलेले त्याची पायमल्ली करणाऱ्यांच्या विरोधामध्ये मागासवर्गीय समाजाच्या संदर्भात आपण जो मोर्चा काढणार आहे तो त्या संदर्भातच आहे आणि त्याची सविस्तर माहिती किंवा सविस्तर काय जो विषय असेल तो सर्व सामाजिक संघटना आपल्यासमोर मांडतील त्याचे जे आपले आमच्या संघटनेचे वकील आहेत ते सर्व वकील त्या संदर्भात पाठपाठपुरावा करतायत आणि त्याची माहिती आम्ही गोळा करतोय शरदजी अनुसूचित जातीच्या लोकांना जी कसण्यासाठी जे भूमेन लोक होते त्यांना जी जमीन मिळाली होती तुम्ही म्हणाला मग बोलताना की छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात असेल किंवा शाहू महाराजांच्या काळात असेल जी काही जमीन त्यांना करारावर मिळाली होती आणि ती जमीन विक्री करता येतं असं त्यात प्रावधान होतं मग आज असं काय झालं की सरकारला त्या संदर्भात जी आर काढावे लागले आणि प्राधिकृत अधिकारी नेमावे लागले आणि त्या माध्यमातून ह्या जमिनी तेरापट नजरांना भरून घ्याव्या लागल्या मग ह्या संदर्भात त्या जमिनी खरेदी विक्रीसाठी काय निकष असावेत सरकारचे किंवा काय निकष असली पाहिजे असं तुम्हाला वाटतं ना तुमचा प्रश्न अत्यंत चांगला आहे खरं परिस्थिती पाहिली गेली तर मागासवर्गीय गे समाजाच्या जमिनी खऱ्या विक्री आणि खरेदी झालीच नाही पाहिजे अशा मताचा मी आहे कारण अनेक कुटुंब आपण पाहिलं की तर बहु बहुकुटुंबांची आपल्याला पद्धत पहिली अस्तित्वात होती आणि बहुकुटुंबाच्या माध्यमातून क्षेत्र ज्यावेळेस भरपूर होतं आपल्या लोकांकडं मागासवर्गीय समाजाच्या लोकांकडं त्यावेळेस ती परिस्थिती सेल सेलच्या माध्यमात असेल किंवा सेजच्या माध्यमातून असेल किंवा इंदिरा गांधी पंतप्रधान झाले त्या त्यावेळेस पण सेज आला होता आणि त्या माध्यमातून आपल्या लोकांच्या जमिनी कमी करण्यात आल्या त्याचनंतरनं एकोणीसशे ऐंशीमध्ये महाराष्ट्र डेव्हलपमेंट कार कॉर्पोरेशन निर्माण करण्यात आलं महाराष्ट्रामध्ये त्याही टायमाला आपल्या मागासवर्गीय समाजाच्या जमिनी जास्तीत जास्त कशा संपादित करता येत्या याबद्दल महाराष्ट्र सरकारने ता आपल्यापर्यंत आत्तापर्यंत अन्यायच केलेला आहे मी आपल्याला ह्या माध्यमातून मुख्यमंत्र्यांना विनंतीच केलेली आहे की की आमच्या समाजाच्या लोकांची दिशाभूल करून आणि विकासाचा गाजर दाखवून आपल्या लोकांना नोकरीचा आमिज दाखवून त्या जमिनी आमच्या संपादित करण्यात आलेल्या आहेत आणि म्हणून त्या जमिनी कचल्या पद्धतीनं संपादित न करता त्या महागारी मिळाल्या पाहिजेत त्याचप्रमाणे तुम्ही म्हटल्याप्रमाणे की ह्याच्यामध्ये निकष काय नेमकं असले पाहिजेत आणि काही लो लोकांना असंही वाटेल की बाबा आमचं जर कुटुंबामध्ये आपल्याला जमीनच विकावी लागते तर त्यासाठी काय प्रावधान असले पाहिजेत तर माझी आपल्याला विनंती राहीन की याच्यामध्ये सदर प्राधिकरण विभाग जे आहे त्या संदर्भामधलं तर हे कलेक्टरकडे अधिकार न देता मुख्यमंत्र्याचे जे मुख्य सचिव आहेत त्यांच्याकडे हे प्रकरण विस्तरीत गेलं पाहिजे आणि त्याची प्रायोरिटी घेतली गे पाहिजे गेली आता मागासवर्गीय समाजाची जमीन विक्रीच्या संदर्भामध्ये आपल्याला प्रावधान असं आहे की जर एखाद्या गावामधलं उदाहरणार्थ मदनवाडी गावामधलं जर आपल्याला जमीन विकायची असेल तर तिथली जमीन एससी शेड्यूल कास्टच्या माणसाने सी शेड्यूल कास्टाच्या माणसाला विकली पाहिजे त्याचप्रमाणे त्या पाच किलोमीटरच्या एरियामध्ये जर दुसरा कोणी मागासवर्गीय समाजाची व्यक्ती घेऊ शकत असेल तर त्यासाठी तो क्रायटेरिया लावलेला आहे पण याचं वय आत्ताची परिस्थिती तशी नाही मागासवर्गीय समाज हा शैक्षणिकदृष्ट्या प्रगत झालेला आहे आणि त्याला आता समजतं की आपली कोण लूट करते परंतु ज्या आपल्या पूर्वजांच्या जमिनी लुटून आत्तापर्यंत सरकारने पण घेतलेल्या आहेत आणि काही धंदाडग्या लोकांनी पण घेतलेल्या आहेत किंवा प्रकल्पाच्या नावाखाली एक प्रकल्प एखाद्या ठिकाणावरती आणायचा राज्य शासनाने आणि तो प्रकल्प आणत असताना त्या शेजारच्या जमिनी मागासवर्गीयांच्या कशा घेता येतील किंवा तिथं प्रकल्पाच्या शेजारी जर मागासवर्गीय समाजाची जमीन असेल तर ती जमीन आपल्या माणसांना कशी मिळवून देता येईल यासाठी काही दंडानगे काम करत असतात त्यांची एक टीम असती माझा ह्या महाराष्ट्र सरकारलाच विनंती राहील की अशा पद्धतीचा कुठलाही ठराव किंवा असं डिव्हिजन आपण वापरू नये हा सर्व मुख्य सचिवाच्या आधींचा विषय ठेवावा कलेक्टरपर्यंत हा विषय ठेवू नये असं आमचं म्हणणं असतं शेवटचा प्रश्न मारवतनी जमिनीच्या संदर्भात तुम्ही जो हा जी बेकायदेशीर जमीन खरेदीची विक्री होती त्याविरुद्ध जो आंदोलनाचा बाडगा उभारला आहे हा बाड हा बाडगा किंवा ह्या आंदोलनाचा वनवा महाराष्ट्रभर पेटेल निश्चित जर हे आता येणाऱ्या भीमा कोरेगाव स्तंभाच्या को निमित्ताने भीमा कोरेगावला आपण आपण येणार आहोत सगळीजण ज्यावेळेस त्यावेळेस मी आपण पाहणार आहोत की आम्ही भीमा कोरेगाव स्तंभाच्या को जे आमचे सर्जेरा दादा वाघमरे असतील किंवा त्या ठिकाणावरती जे आपले आनंदराज आंबेडकर असतील त्याचप्रमाणे प्रकाश आंबेडकर असतील चंद्रकांडोळे साहेब असतील आठवले साहेब असतील या सर्व मा आपल्या जे सामाजिक समाज संघटनेचे नेते यांच्याकडे पण आम्ही पाठपुरावा हो करणार की आपण संसदेमध्ये विधानभवनामध्ये विधान परिषदेमध्ये हा मुद्दा मांडावा आणि आपल्या मागासवर्गीय समाजाच्या लोकांच्या विकासासाठी किंवा त्यांच्या प्रगतीसाठी ही आपली जमीन आपल्याला कसण्यासाठी जी दिलेली होती कसण्यासाठी विक्रीसाठी दिलेली नव्हती तो कायदा त्याच पद्धतीने अमलात आणावा आणि ज्यांनी विक्री केलेली आहे आणि ज्यांनी घेतलेली ती जमीन आमच्या मूळ मालकांना महागारी मिळेल अशा प्रकारच्या खरेदी थांबण्यासाठी आपले काय हो था। या संदर्भामध्ये आम्ही आता एक टीम वर्क तयार केलेला आहे गेले चार पाच महिन्यामध्ये आम्ही त्याच्यावरती काम करत आहोत आमचे लाभार्थी आहेत आम्ही आता या संघटनेच्या माध्यमातून आम्ही पाच सहा शेतकऱ्यांना हे जमीन मिळवून दिलेत तुम्ही म्हटलं तर मी मंगळ बुधवारच्या पत्रकार परिषदेमध्ये त्यांना समोर उभा करू शकतो आजही त्यांच्या जमिनी त्यांच्याच ताब्यात आम्ही ठेवलेल्या आहेत आणि त्यांच्या नावावर करून दिलेल्या आहेत अशी परिस्थिती म्हणजे कुंभरगावला पण वाघमाऱ्यांचं एक प्रकरण होतं तेही आहे आमच्या शशिकांत साव्हा यांचं प्रकरण होतं ते आहे संदीप वाघमाऱ्यांचं प्रकरण होतं ते आहे किंवा आमचे स शशिकांत सोनवणी म्हणून आहेत त्यांचं प्रकरण होतं ते प्र प्रकरण आहे अशा अनेक अजून चार पाच प्रकरणं आहेत एक आमच्या गो गिरवीला पण आमचं एक प्रकरण होतं तेही आम्ही पूर्ण केलेलं आहे आणि म्हणून आतापर्यंत आम्ही लाभ दिलेला आहे आम्ही काय कोणाच्या आंदोलन चा चालू झाले म्हणून नाही आम्ही त्याच्यामध्ये काम करत आहोत परंतु आत्ताचे महाराष्ट्रामध्ये लोकांच्या लक्षात येऊ शकतं की आपली नेमकी मागासवर्गीय समाजाची कशी फसवणूक केली गेली ती आणि म्हणून हे प्रकरण मी आता उभं केलेलं आहे त्याच्यापाठी मागचा दुसरा कुठला उद्देश नाही तुमच्या या वतनी जमिनीच्या आंदोलनाला इंदापूर तालुक्यातून किंवा महाराष्ट्रातून किती प्रतिसाद भेटेल असं वाटतं तुम्हाला नाही आम्ही भीमा कोरेगावच्या ठिकाणावरती जाहीर करणार आहोत की आपण सर्वांनी महाराष्ट्रावर हाय हे आंदोलन पुकारलं गेलं लग पाहिजे आणि त्याची सुरुवात आम्ही इंदापूर तालुक्यामधनं करणार आहोत त्याचा बडगा शंभर टक्के दोनशे अठ्ठ्याऐंशी मतदारसंघामध्ये झाल्याशिवाय राहणार नाही आणि याची दखल मुख्यमंत्र्याला घेतल्याशिवाय आम्ही गप्प पोचणार नाही